पारनेर सुपा बेलवंडी परिसरात धुमाकूळ घालणाऱ्या टोळीचा पर्दाफाश करत दोन आरोपींना अटक करण्यात स्थानिक गुन्हे शाखेला यश आलंय. आरोपींकडून एक लाखाचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. सिद्धेश सादिश काळे, श्रीहरी हरिदास चव्हाण असं अटक केलेल्या आरोपींचं नाव आहे. पारनेर तालुक्यातील सोबलेवाडी शिवारातील योगेश शेरकर यांच्या आईला मारहाण करत घरातील सोन्याचे दागिने आणि रोख रक्कम आणि मोटरसायकल चोरट्यांनी चोरून नेली. याबाबत पारनेर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल झाला. सदर गुन्ह्याचा समांतर तपास हाती घेत गुन्हे शाखेच्या पथकानं घटनास्थळी भेट देऊन माहिती घेतली. तांत्रिक विश्लेषणात आरोपींची नावे समोर आली आहेत. आरोपी दुचाकीवरून कान्हूर रोडने पारनेरच्या दिशेनं येणार आहेत अशी खात्रीशीर माहिती मिळाली. पोलिसांनी कान्हूर पठार ते पारनेर रोडवर सापळा रचला. त्यावेळी दोघेजण संशयितरित्या दुचाकीवरून जाताना दिसले. त्यांना पोलिसांनी मोठ्या शिताफीनं ताब्यात घेतलंय. ही कारवाई पोलीस निरीक्षक दिनेश आहेर यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस निरीक्षक थोरात आणि पोलीस अंमलदार फुरकान शेख, रवींद्र गुंगासे, भाऊसाहेब काळे, बाळासाहेब खेडकर, आकाश काळे, अमोल कोतकर, मेघराज कोल्हे आणि महादेव भांडे यांनी केली आहे.